शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सकाळ सकाळी म्हणजे अक्षूचा चाललंय अजून लिखाणच, लिखाण लिखाण लिखाण, तिचं काही उरकना झाले. आणि आणू इथं बघा चहा प्यायला आणि डोक्याला माझा चाप लावलाय. हां, कसं चाललंय चहाचं सांडल आता. चहा थंड झालेला आहे, मग दिलाय तिला. आणि माझा चाप कसा डोक्याला लावलाय. तर ना रात्री मिक्सरला बारीक करून ते आप्पेचं ठेवलेलं होतं मी, आता ते आप्पे करायचे आहेत मला. आणि बघू आता काय स्वयंपाक वगैरे अजून काय करायचं. तर अगोदर मी देवपूजा करणार आहे, नंतर मग आप्पे करायचे आहेत. आणि आज ना पाणी पण यायचं आहे, पाणी येणार आहे, त्यामुळं पाणी वगैरे मारायचं बाहेर काम. आणि आज अनुला कशाची सुट्टी आहे, कशाची सुट्टी आहे काय माहिती नाही, त्यामुळं काय आज मला शाळेत अनुला सोडवायला जायचं, अनुचं आंघोळ पटकन आवरायचं, हे काय म्हणजे काम नाही आहे, हळूहळू निवांत झालं तरी पण चालतंय. नाहीतर अनुला आता शाळेत जसं सोडायला तसं पटकन लवकरच आंघोळ सकाळ सकाळी घालायला लागायला लागले. आता शाळा आज तर कशाची सुट्टी दिली आहे काय माहिती नाही, मॅडम म्हणजे सुट्टी आहे. अनुला आज सुट्टी शाळेला आहे ना. आणि
आज कोणाचा तरी वाढदिवस आहे तिथं.
आणि आजचा दिवस असा स्पेशल आहे, तर आज वाढदिवस आहे, तर व्लॉग कंटिन्यू पाहत राहा. देवपूजा बघा आपली छान अशी झाली मस्त. तर बॅटर ना पाक पातेल्यातून अगदी भिजून ना म्हणजे हे होऊन <laughs> फर्मेंट होऊन ना अगदी वर आलं होतं, म्हणून पाटीत असं मी काढून घेतलं होतं. आणि इथं ना
मिरची आणि कांदा, कोबी, टोमॅटो.
हे बघा, हां हां, कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर चिरले ते ह्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि इथं थोडंसं ना अनुसाठी वेगळं केलं आहे, म्हणजे हे बिना मिरचीचं केलं आहे, अनु मिरचीचं खात नाही म्हणून ह्यात बाकीचं सगळं घातलं आहे, फक्त मिरची घातलेली नाही आहे. तर आता असं करून ह्यात हे सगळं मिक्स करते मी.
मम्मी
काय तर आता हे सगळं मी ह्यात मिक्स करते. गप्प आणू सांडेल. अनुचं बघा कसं चालू आहे. आता हे मिक्स करूया आणि नमक राहिले तेवढं टाकायचं. नमक नको तुला नाही येत.
तर मीठ टाकलं, आपल्या अंदाजानं टाकायचं मीठ. इकडं अनुच्यात पण टाकून घेते. अनुच्यात नाही तर राहील मीठ टाकायचं, है की नाही? चला आता करूया आपण. तू खाणार ना? चल. तर बिडाच आहे बघा माझं आप्पे पात्र जे आहे ना, मी सांगोलमध्येच यात्रेतच त्यावेळेला घेतलेलं आहे. तर ह्याला जास्त धुवायचं नसतं, नाही तर ही गंज पकडतं बिडाचं असल्यामुळं. आणि म्हणजे धुतलं ना की लगेच कोरडं करायचं आणि थोडंसं तेल अगदी थोडंसं लावून ह्याला ठेवायला लागतं. तर आता धुवून घेते मी, धुवूनच ठेवलं आहे ना. तर ना तेल काय जास्त लागत नाही, अगदी थोडं लागतं तेल. आता हे मिक्स करून सगळीकडे लावून घेते ह्याला. तर ना हे बिडाचं जे आहे ना ते वापरायला चांगलं असतं, म्हणून मी बिडाचं आणलं होतं. आणि ह्याला खरं काय झालंय, असं लोखंडी ते असतं बघा आप्पेचं भांडं, त्याला ताट पण येतं, ह्याला मात्र काय ताट येत नाही. ह्याला की नाही आपलंच घरातलं झाकण ताट आपलं झाकायला लागतं. तर आता आपण हे टाकूया यामध्ये. हा मीच बघ कसं छान आहे, पण तू मध्ये मध्ये करू नको. आता याला असं हे बरोबर आहे बसते ताट, हे असं झाकून ठेवते, मीडियम गॅसवर ठेवले. आप्पे बघा आपले लुसलुशीत छान व्हायला लागलेत तयार. तर असं पलटी करून आता घ्यायला लागले मी. आणि आप्यासोबत अजून चटणी काय केलेली नाही आहे, चटणी करायची खरं तर ह्यात ना असे सुद्धा हे छान लागतात. कसं आपण ह्यात सगळं कांदा टोमॅटो मिरची सगळं घातलेलंच आहे ना, त्यामुळं असे सुद्धा हे खूप छान लागतात. पण म्हणलं करावी थोडी चटणी, आणि आम्ही असंच खातो याला, <laughs> यांना मात्र चटणी लागते म्हणून ह्यांच्यासाठी आता केलंय तर त्यांच्यासाठी सगळा बेत, का तर त्यांचा बर्थडे आहे त्यामुळे. आणि मग आप्पे का काय ते चटणी केली पाहिजे, पण आता नारळ फोडायला त्यांनी नाही, त्यांनी आल्यावर आता नारळ फोडणार. तर आता पलटी केले, आता झाकून अजून एक थोडा वेळ ठेवायचं, 2-3 मिनिटात होते फक्त.
ह्याचं ना बिडाचं ह्याचं असल्यामुळं काय होते, एकदा तापलं ताव धरला की नाही पटापटापटा ह्याच्यात होऊन जाते. का तर बिडाच्या ह्याच्यात ना हिट उशीर राहते ना, त्यामुळं मिडियम गॅसवर सुद्धा पटापटा पटा व्हायला लागले. का काय का. तर आप्पे आपले बघा तयार झाले छान असे, मस्त झाले.
छान आहे ते. छान आहे किती.
आणि म्हणते छान आहे किती. तर ना डब्याला मी घालायला लागले. आणि कसं होते, पहिले पण काढले होते डब्याला, त्यातला एक खाऊन आम्ही बघितला होता की कसा म्हणजे मीठ वगैरे आहे का. तर अक्षूला डब्याला ना आता आप्पे द्यायला लागले म्हणल्यावर थोडं जास्त दिले पाहिजेत का, तर मैत्रिणींनाही द्यायला लागतात म्हणून मग हा तो तिचा रेग्युलर डबा आहे तो नाही घेतला, हा दुसरा डबा घेतलाय. तर आता ह्यामध्ये द्यायला लागली मी. तर थोडंसं म्हणजे थंड होते का, तर गरम गरम नको, अगदी वाव घाम येते ना सुटते. तर थोडंसं थंड झाले की ह्यात भरते मी, त्यावर आपण दुसरी आता बॅच करायची. तर आप्पे आपले करायचे चालू आहे बघा. आणि ना झाले होते तेवढे दोन बॅच दिल्या हिला, आपल्या अक्षूला दिल्या. आणि आणून पण ह्यातलं मिरचीच्यातलंच खाल्लं एक दोन, आता असू दे म्हटलं मिरची काढून दिलं मग तिला. आणि बघा आपसं चालू आहे छान मस्त असे. आणि अजून पाणी आलंच नाही, पाणी यायचं होतं पण पाणी अजून काय आलं नाही. तर ना आप्पे होतील तसे गरम गरम सगळ्यांच्या द्यायचं चालू आहे. तर आता दोन घरात दिलं आणि लक्षातच नाही काय.
तर अनु पण यायला लागली. तर आता मी आप्पे देऊन येते पतंगे काकूच्यात. चला. चल. अनु बघा चालली कशी. हळू जा काकू.
छान छान.
चला.
कपडे धुवून झाली माझी. आणि ना टिफिन बॅग बघा, अक्षून ना भाजी सांडली होती त्यात, म्हणून धुतली आणि तिला आज दुसरी दिली. आणि काल सुट्टी होती तर मला तिनं धू म्हटली नाही आणि काय नाही. हां, कळी आली चिल्ली लिलीला, चिल्ली लिलीला कळी आली बघा. आणि टिफिन बॅग आज धुतली, तिनं दुसरी नेली. मग भाजी सगळी सांडून तेलकट केलं होतं तिनं बॅग काल सांगितलीच नाही मला. आणि हे बघा, कारण सुट्टी दिवशी धुतलं असतं ना, रविवार होता काल. जास्त आज काही ऊन नाही आहे. कपडे बिपडे झाली धुवून माझी. हानू खेळायला लागले. उमराच्या झाडाची उमरं बघा किती पिकलेत, अगदी लाल लागले दिसायला.
हा, कसलीच मी चालत नव्हती, पूर्ण 3 महिने झोपून होती.
सायटिकाच होतं का?
नाही ना, गॅप पडले म्हणून सांगितलं 50 नंतर.
मणक्याला का?
हा, वजन उचलायचं नाही 5 किलोच्या वर, खाली मान घालायचं नाही, कमरेतनं जास्त
हं, हं, हं.
हो, कमऱ्यातनं वाकायचं नाही.
वाकायचं नाही.
हो, ते लय त्रास आहे.
हा, कमरेखाली सपोर्ट आहे, पायाखाली सपोर्ट.
म्हणजे आपण खाली पायमध्ये वजन उचलायचं नाही, खाली सरळ बसणे आणि मग उचलणे.
हा, 5 किलोच्या वर नाही उचलायचं, जास्त वेळ खाली मान घालायचं नाही.
वाकून काय उचलायचं नाही खाली. हं.
असं. आता चपाती भाजी बनवताना पण ना मांडी घालून बसते मी आणि माझ्या नजरेला असं पोळपाट वर आहे, नजरेला येईल असं.
डायरेक्ट जमिनीवर पण असं जास्त वेळ बसलं ना तर त्रास चालू झाला मग.
हा, खाली वाकलं तर सरळच होता येत नाही.
मला असं खाली बसलं ना
हा,
ह्यांना ती खाली बसल्यावर लय त्रास आहे.
नाही, लय त्रास होतो मग.
मग असं वरच शक्यतो बसते जेवायला पण.
वरच बसतोय असं.
मग म्हणते मी इथंच बसत जावं, राहू द्या आता, आम्ही आपलं खाली जेवतो.
होय. तिथनं ते सरांकडे तेवढं लांब जाणं होतं. पियुष पाटलाकडे एक वर्ष ट्रीटमेंट घेतली.
हं,
आठवड्याला 1000 रुपयाची औषध गोळ्या आणि 3 इंजेक्शन, कंबरेना कंबर गेले, काही फरक पडला नाही त्यांनी.
हं. ॲलोपॅथीचा काय उपयोगाचं नाही.
आणि
आता मी व्हिडिओ बघितलं तर एकाचं
सांडलं पाणी पाणी सांडलं.
हा
ते मला पटलं पण आता ते जसं मी चालू केलंय मला आता कमी आलंय असं म्हणजे.
हा हा, मग आपल्याला कसं पटलं तुम्ही?
कारण आता कसं करतोय मी की आपलं झोपतानाच ना मांडीपाशी बरोबर एक जाड उशी घ्यायची आणि मेन मानाला जी मोठी उशी घेत होती ती आता बंद केली मी, पातळ उशी घेत होतो.
हा हा, मानेपाशी पातळ. हा हा
ते पण तसंच करते.
आणि ती जसं केलंय नाही म्हटलं तर माझं 50%च्या वर कमी आलं.
हा हा हा, बस झालं की. तरी पण इमर्जन्सीला असू द्या, तुम्हाला
हां.
असू दे, हा आपलं बघावं एकदा जाऊन कसं.
वाटलं तरी एखादी चक्कर मारा. मग त्यांचं पण बंद केलं इकडे गेली.
आणि सकाळ सकाळच उठलं ना आपलं साध्या संडासात कसं आपण बसतो ना असं चवड्यावर, तसं हा बसायचं थोड्या वेळ झोपेतनं उठल्या उठल्या ते एक करायचं.
हा हा, बसता येत नाही. हा, झोपेत उठल्यावर होय. हा,
म्हणजे ती असं व्यायामच आहे, व्यायामच.
एक 5 मिनिटं तसंच बसायचं असं.
त्यांनी व्यायाम वगैरे काय सांगितलं नाही, तसं काय नाही.
नाही, व्यायाम काय करायची गरजच नाही ह्याला तशी.
पण आपण बसायचं.
एक तर म्हणजे रेग्युलर बायकांचं पण दुखतं वगैरे कमरेत मासिक पाळीमुळे वगैरे, त्यासाठी पण हिला सांगितलं मी काल तिला की बाबा पाय असं वर ठेवून झोपायचं एक 10-15 मिनिटं वगैरे, तरी बराच आराम मिळतो.
हा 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 हा, चालतंय की.
मला कंबर
पण
इथं इथं म्हणजे ओटीपोटामध्ये दुखू
दुखीचा लय त्रास होतोय.
हां,
नये म्हणून.
हा, आणि सिझरनं
आणि ही मी मला आणि ही जसं प्रॅक्टिकल मी जसं करायला लागलोय तसं काय नाही, माझं तर बऱ्यापैकी कमी आलं.
चालतंय.
मला वाटते तुमचं सुद्धा शिजरमुळे सुद्धा लय वाढलं असेल त्रास.
हे बघा. माझं दोन्ही सिझरच आहेत माझे पण.
माझं तर ही तीन तीन शिजर आहे, लय त्रास होतोय.
तुमचे पण लय त्रास होतो भयानक होतो.
आणू आता ऐका ना, तर काय करू, माझ्या हातात घेऊच देणार झालं. आणू
काय घेऊन आलंस पिल्लं? हा? ये.
सांग की काय खाऊ काय केलंय आपण?
या.
खाऊ काय केलंय?
ये इकडं. तुला खायचं ना? ये.
तिनं करल तसं गरम गरम सॉस बरोबरच खाल्लं.
ये.
आणि आता त्यांनी नारळ फोडून दिल्यावर मग आम्ही चटणी केली खोबऱ्याची, का तर नारळ आता कोण फोडायचं ना म्हणून राहिलीच होती. आणि मी सगळे इथं शेजाऱ्यांना पण दिलं ना, सगळ्या ताईंना, एकांना तेवढं राहिले का तर त्या नाहीत दोघं पण ते शाळेला गेलेले आणि त्या लवकर गेले, त्यावेळी माझं झालंच नव्हतं करून.
कशा कशा आहे? हम्म. अच्छा. हम्म?
<laughs> त्यांना तेवढं राहिले, आता त्यांना संध्याकाळी देते करून. बाकी 4-5 घरात देऊन झालेलं आहे.
कसे झालं?
आणि आता सॉस आणि ते दिलं, आप्पे दिले होते. आणि आता आम्ही पण सॉस आप्पेच खाल्लो होतं करताना, अक्षुला पण डब्यात तेच दिलं.
हम्म.
आणि आता ह्यांना म्हटलं नारळ फोडामध्ये करावं लागली खोबऱ्याची चटणी. मग आता खोबऱ्याची चटणी झाली. आता म्हणलं त्यांचा वाढदिवस आहे म्हणून त्यांच्यासाठीच काढायचं काढलं होतं. तर किती वेळ झाला. काय आहे गाणू खाऊ काय
हम्म. सांगा लागला बाबा.
सांगा ना आणू काय काय खावा.
हम्म.
तर आप्यान चटणी अशी
कसे झालंय? छान झालंय.
आम्ही आता खाणार आहे. आम्ही आपलं करताना थोडंसं खाल्लं होतं टेस्ट बघायला. आणि पाणी आत्ता आले बघा, आत्ता मोटर चालू केली. आज पाणी किती उशिरा, 12 साडेबाराला पाणी आलं. कायम लवकर येतं पाणी. आता आम्ही आप्पे आणि चटणी खोबऱ्याची खातो, तुम्ही पण या सगळे खायला.
हम्म.
<laughs> तर विवानच्यात चाललोय आम्ही चहा प्यायला. बघ आलाय बोलवायला. आणि आणू झोपली. मॅडम आल्यात, चला. काय विवानचा खेळ आहे ना, विवान आहे ना,
मोटरला काढू दे तुझं काय चाललंय निरीक्षण?
विवानचा खेळ चाल.
निरीक्षण काय चालू आहे? डेऱ्याखालचं स्टँड छान आहे. कुठलं ग? दाखव मला.
आणू बघा. तर इथं पनीरची भाजी करायला लागली मी. तर आज म्हणला त्यांचा वाढदिवस आहे, भाजी पनीरची करूया म्हणून. मग इथं भात पण झालाय. आणि आज कुकरमधून बघा पाणी जास्त झालं भाताला का काय, तनून लावला होता कुकर. इथं मसाला पण तयार केलाय. तर ह्यात ना कांदा टोमॅटो आणि कोथिंबीरीचं वाटण आहे. कोथिंबीर इथं पण चिरून पण थोडी घेतली. आणि आपलं हे पनीर मसाला आहे. आणि इथं पनीर घेतलंय धुवून चिरून, बटाटा इथं घेतलाय. तर आता भाजी करते मी. आणि भात झालाय.
मासा म्हणजे मासा. तर तेल टाकून जिरे टाकलेत आणि वाटण सगळं टाकले. काय म्हणा लागली बरं अनु? हा हो? वाटण चांगलं ना तेलात अगदी परतून घ्यायचं, कच्चेपणा नाहीसं होईपर्यंत. का तर ना मी डायरेक्ट कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही केलेली आहे, भाजून वगैरे अगोदर काही घेतलेलं नाहीये, त्यामुळे वेळ लागतो. मसाला चांगला बघा भाजलाय, तिखट टाकलंय, बटाटा टाकूया. बटाटा तिखट टाकलं, बटाटा टाकला आणि आता ना मसाला म्हणजे जो पनीर मसाला आहे ना तो टाकलाय. आता आपल्याला जेवढं ग्रेव्ही हवी आहे तेवढं पाणी, आपल्याला जेवढं आदन हवं आहे ना तेवढं टाकायचं आहे यामध्ये. तर बटाटा शिजायला पुरेसं एवढं पाणी घालून घेते, तर झाकून ठेवते. आता कोथिंबीर टाकली आणि नंतर भाजी बटाट्याची शिजत आली की पनीर टाकते मग, नाहीतर पनीर लय चिवट असं होतं लवकर टाकलं की, त्यामुळं पनीर नंतर टाकायचं. आणि अनु पण येऊन बसले का तर ऑप्शनचं ताट केले ओवाळायचंय म्हणून बरं का. जवळ इकडं तर कुंकू ओलं केलं नव्हतं बरं का, कोरड्या कुंकवाचंच आहे, पण किती छान आले ना ना, मस्त आले.
हात लावशील बाई तू. नुसतं ओळ की या या.
ये. कोण आलंय?
हम्म. तर चहा केलाय. चहा आहे, चहा गरम आहे, चहा नको, जा तू. इथे मी ना ह्यांचा वाढदिवस होता म्हणून ऑप्शन करायचं माझं चाललेलं होतं आणि तोपर्यंतच ह्यांचे मित्र अचानक सरप्राईज त्यांनी सगळ्यांनी ह्यांना दिलं आणि केक घेऊन आले होते. ते अगोदर काही सांगितलं नव्हतं, आपलं त्यांनी सरप्राईज द्यायचं ठरवलं असेल आणि ते केक घेऊन आले आणि मी ऑप्शन करायला आणि तोपर्यंत ते केक घेऊन यायला अशी गाठ पडली. आणि सकाळी हे दुकानला लवकर गेले ना, त्यामुळे राहिलं होतं म्हणून मी संध्याकाळी करत होते ऑप्शन. मग ते आले अचानक, मला पण काय आता म्हणलं खायला काय करावं सुचेना. सकाळीच मी आप्पे केलेले होते आणि त्यातलंच बॅटर फ्रीजमध्ये शिल्लक ठेवलेलं होतं ना, मग त्यातलेच थोडेफार आप्पे झाले. मग मी आप्पे गरम गरम त्यांच्यासाठी बनवले आणि चहा आपला मस्त असा आल्याचा बनवला आणि सर्वांना मग आप्पे दिले, चहा दिला. मग नंतर आम्ही केक कटिंग केलं, सेलिब्रेशन वाढदिवस छान असा केला आणि ह्यांचे जिवलग मित्र आपले आले केक घेऊन. आणि ह्यांना पण सर्दी झाली होती, अनुला एक सर्दी झाली आणि ह्यांना पण सर्दी झाली. आणि सर्दी झाली की कसं डोकं दुखतं, अंग आपलं सगळं जड येतं, दुखतं, घशात दुखतंय. मग त्यामुळे हे म्हणा लागले काय केक नको आणायला, आधीच आजारी आहे आणि त्यात आणू कसं ऐकत नाही ना, मग केक खाती म्हणून मग केक आम्ही आणला नव्हता. आणि ह्यांनी आणून ना ह्यांच्या मित्रांनी आमचा वाढदिवस छान असा झाला, त्यामुळे केकचीच कमतरता होती आणि हे सर्वजण आले, केक पण घेऊन आले, छान असा वाढदिवस झाला. आणि मी पनीरची भाजी तेवढी आपलं बनवली होती, म्हणलं गोड तर काय सुद्धा हे खात नाहीत, त्यामुळे काही केलं नाही, पनीरची भाजी फक्त केली होती. नंतर मग सर्वांनी ना छान असं एन्जॉय केलं, त्यांच्या गप्पा गोष्टी झाल्या, मी स्वयंपाक केला तोपर्यंत. आणि मग सर्वजण मिळून आम्ही ना छान असा बड्डे आमचा सेलिब्रेशन झालं, मस्त असा झाला. आणखीन ना सर्वांनी शुभेच्छा दिल्या आणि मग सर्वजण गेले. मग.
घे छोटी ती पप्पाला ती प्लेट.
एवढी बारकी.
आता नाहीच आणि.
घे.
घेतलंय.
तू घेतलंस हे?
नाही नाही, बस.
शेंगा मिरची खाल्लीस नाही?
ते घे.
घ्या की थोडा घ्या, थोडा घ्या नाही तर.
घे घे घे.
घे घे. ते दाखवलं, दाखवलं.
हो. मला वेळ लागली इथलं व्हायला. बस बस. किती व्हिडिओ बनवते.
काय काय ही काय? काकडी. ही काय?
टोमॅटो.
टोमॅटो. ही काय? ही काय?
चपाती.
आणि हे?
पनीरची भाजी.
कशाची?
पनीरची.
पनीरची.
पनीरची भाजी तुला आवडतं ना? तुला काय आवडतं?
तिनं पनीर भाजीत टाकायच्या आधीच किती खाल्ले.
पनीर आवडतं ना तुला? का?
आता तिखट लागेल.
कसं झालंय? हम्म? काय काय कसं झालंय पनीर? हम्म? खाऊ दे बाय आधी मला, है ना? तिखट आहे. कसं झालं पनीर? हम्म? छान छान आहे. हम्म? पाय दे.
तर
या सगळे जेवायला. आज मस्तपैकी छान पनीरची भाजी केलेली आहे वाढदिवसानिमित्त.
वाढदिवसानिमित्त पनीरची भाजी केली आणि अनुची पण तब्येत आणि ह्यांची तब्येत, दोघांची पण तब्येत बिघडली आहे, सर्दी झाली आहे म्हणून केक तर आम्ही आणायचं नाही ठरवलं होतं.
टोमॅटो.
तर ह्यांचे मित्रमंडळी केक घेऊन आले आणि सरप्राईज दिला त्यांनी. त्यांनी काय सांगितलं नव्हतं येणार आहे म्हणून, अचानक आले ते.
टोमॅटो खातोय? टोमॅटो तोडताय? हां, तोड.
तर छान असं झाला वाढदिवस. केकचं ना टाळलं होतं, म्हणजे अनुची तब्येत मेन ठीक नाही आहे म्हणून. तर असू दे म्हटलं.
कुठे?
तर सरप्राईज दिलं सर्वांनी मित्रांनी.
पाणी पाहिजे.
तर आता आम्ही पण जेवण करून घेतो, त्यांना वाढले.